नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी ओनली Education या यूट्यूब चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. सन्माननीय उपस्थित आणि माझ्या बंधू भगिनींनो, एकोणीसशे पन्नास साली आपल्या देशाला संविधान मिळाले आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनले. संविधान हे आपले मार्गदर्शन करते आणि आपल्याला लोकशाही, न्याय आणि समानता प्रदान करते. आजच्या दिवशी आपण स्वातंत्र्य सैनिक आणि संविधान निर्मात्यांचे योगदान विसरू शकत नाही. चला, त्यांच्या स्वप्नांचा भारत घडवण्याचा संकल्प करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.